नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
कोहिनूर टेक्निकल इन्स्टिट्यूट सोलापूर शाखेत गेस्ट लेक्चर आणि कॅम्पस इंटरव्ह्यू दिनांक 6 फेब्रुवारी 2024 रोजी आयोजित करण्यात आले. यावेळी शाखा व्यवस्थापक श्री वल्लभ कुलकर्णी यांनी आदित्य ऑटोमेशन कंपनीचे प्रोप्रायटर श्री सुहास कुलकर्णी व सौ सुनिधी कुलकर्णी यांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित केले आणि विद्यार्थ्यांना मुलाखतीसाठी शुभेच्छा दिल्या. त्याप्रसंगी सुहास कुलकर्णी यांनी CCTV camera, intercom, biometric attendance machine, video door phone तसेच होम व ऑफिस ऑटोमेशन या सर्व प्रोडक्ट्स व सर्व्हिसेस तसेच जॉब प्रोफाईलबद्दल माहिती सांगून मार्गदर्शन केले.
प्लस ऑफिस मॅनेजमेंट, मार्केटिंग ते सगळं ती बघते. त्यामुळे मी टेक्निकल बोलायचं असल्यामुळे मी तुमच्यासमोर आहे. आपल्या कंपनीबद्दल, आमचे प्रोडक्ट्स काय आहेत, कशा पद्धतीनं काम करतं आणि मला काय तुमच्याकडून अपेक्षा आहे जर तुम्ही आमच्याकडे जॉईन झालात तर, या बाबतीत मी तुम्हाला थोडक्यात सांगेन. पण सांगताना वन वे कम्युनिकेशन नको. तुम्हाला कधीही काही वाटलं, काही कळालं नाही तर तुम्ही मला मध्ये विचारू शकता. आमची कंपनी गेल्या 20 वर्षापासून आम्ही जवळपास काम करतो. त्याच्यामध्ये आमचं मेन पर्पज आहे की ऑफिस ऑटोमेशन आणि होम ऑटोमेशन रिलेटेड गोष्टी ज्या आहेत. ज्यावेळी आम्ही सुरुवात केलं त्यावेळी CCTV हा एक लक्झरियस पार्ट होता. म्हणजे हजारात एखाद दोन जण बसवायचे. आता शंभरात 60-70 लोक बसवतात. मग ते घर असो, अपार्टमेंट असो किंवा हे असो.
त्यानंतर इलेक्ट्रिकल व इलेक्ट्रॉनिक्स कोर्स पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेतल्या. या कॅम्पसमध्ये सहभागी विद्यार्थ्यांची निवड झाली. त्या विद्यार्थ्यांना KTIकडून नियुक्ती संदर्भात माहिती देण्यात आली. यावेळी शिक्षक श्री विजयकुमार श्रीमल आणि SRO Supriya More उपस्थित होते.